राज्यात काल विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं आणि दिवसाच्या अखेरीस 65% मतदान झाल्याची नोंद निवडणूक आयोगाकडे करण्यात आली आहे. त्यानंतर आता राज्याचं लक्ष लागू नये राज्यातल्या काही प्रमुख मतदारसंघातील लढतींवर आणि आतापर्यंत सगळ्यात जास्त चर्चा झालेला मतदारसंघ म्हणजे राज्यातला बारामती विधानसभा मतदारसंघ. कारण या मतदारसंघात स्वतः अजित पवार आणि दुसरीकडे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून युगेंद्र पवार यांना उमेदवारी होती. या दोन्ही नेत्यांच्या लढतीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. काल मतदान पार पडलं, 23 तारखेला निकाल लागणार आहे. मात्र त्यापूर्वी आता या मतदारसंघात विजय कुणाचा होणार याबद्दलचे वेगवेगळे चंग बांधले जात आहेत. हीच आकडेवारी नेमकी काय सांगते याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सुधीर काकडे, तुम्ही पाहतात Mumbai Tak. प्रचाराच्या मोठ्या धामधुमीनंतर काल राज्यात विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं आणि या मतदानानंतर आता एक्झिट पोलची चर्चा सुरू झालेली आहे. राज्यात सरकार कुणाचं येणार याबद्दल वेगवेगळे चंग बांधले जात आहेत. मात्र यातही काही प्रमुख मतदारसंघांची नावं ही चर्चेत आहेत. यातला एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघ. बारामतीमध्ये काल मतदान झालं, त्या दरम्यान अनेक गोष्टी घडल्या. युगेंद्र पवार यांच्या बाजूने अनेक आरोप करण्यात आले, तर दुसरीकडे अजित पवार यांनी ते आरोप फेटाळले सुद्धा. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार काल बारामतीत 71.03% मतदान झालं, जे 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत वाढलेलं पाहायला मिळालं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत बारामतीत 68.38% मतदान झालं होतं, त्यामुळे जवळपास 2.5% मतदान हे बारामती वाढलेलं आहे. प्रचाराच्या काळात शरद पवार यांनी वापरलेले भाषणातील मुद्दे, दुसरीकडे अजित पवार यांनी आपली मवाळ केलेली कुठेतरी भूमिका, या सगळ्या गोष्टींचा परिणाम काय होणार ते समजून घेऊ. बारामतीचा जर विचार केला तर मागच्या अनेक वर्षांपासून अजित पवार आणि शरद पवार यांच्या माध्यमातून राष्ट्रवादीची एक हाती सत्ता होती. पण राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळं या दोन्ही नेत्यांना या मतदारसंघात अटीतटीच्या लढतीला सामोरं जावं लागणार होतं. लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार आणि Supriya Sule यांची लढत ही महाराष्ट्रानं पाहिली. या लढतीमध्ये Supriya Sule यांचा विजय झाला. Supriya Sule बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल 7,32,312 मतांनी विजय झाल्या होत्या, तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांना 5,73,979 मतं पडली होती. त्यामुळे बारामती ही शरद पवारांचीच अशी चर्चा लोकसभा निवडणुकीनंतर सुरू झाली होती. मात्र आता अजित पवार आणि त्यांच्यासमोर युगेंद्र पवार अशी लढत होती. शरद पवार यांनी युगेंद्र पवार यांच्यासाठी मोठी ताकद लावल्याचं पाहायला मिळालं. प्रचारासाठी स्वतः शरद पवार मैदानात उतरले, त्याचबरोबर प्रतिभा काकी असतील किंवा कुटुंबातले इतर सदस्य असतील ते सुद्धा या प्रचारात आपल्याला पाहायला मिळाले होते. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या बाजूने सुद्धा त्यांच्या आई त्यांच्या प्रचाराच्या सांगता सभेत उपस्थित दिसल्या होत्या. त्यामुळे कुठेतरी भावनिक आणि कौटुंबिक मुद्दा या निवडणुकीचा एक अविभाज्य भाग होता.
मात्र पवारांच्या बाजूनं, अर्थातच युगेंद्र पवार यांच्या बाजूनं पवारांचं हे बहुतांश कुटुंब असल्यानं त्यांना या निवडणुकीत या नेटवर्कचा फायदा झाल्याचं दिसलं. तर दुसरीकडे अजित पवार यांनी आतापर्यंत या मतदारसंघात केलेली कामं आणि त्यातून तयार झालेली माणसं ही अजित पवारांची जमेची बाजू होती. आणि दुसरीकडे या मतदारसंघाच्या एकूण टक्केवारीचा विचार केल्यास ग्रामीण भागामध्ये युगेंद्र पवार यांच्या नावाची चर्चा पाहायला मिळाली, तर दुसरीकडे अजित पवार हे शहरी भागामध्ये आघाडीवर असल्याचं स्थानिक पत्रकारांचा अंदाज आहे. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार हे 1,67,000 मतांनी विजयी झाले होते. मात्र त्यानंतर आता राष्ट्रवादी वेगळी झाली आहे, त्यामुळे यंदा राष्ट्रवादीचा मतदार कुणाला मतदान करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आतापर्यंतच्या एक्झिट पोलनुसार या मतदारसंघात अजित पवार यांचा विजय होणार असं दिसतंय. मात्र शरद पवार यांच्या राजकीय खेळीमुळं आतापर्यंत अनेकांचे अंदाज चुकवलेले आहे. त्यामुळे आता बारामतीतल्या मतदानाचा वाढलेला 2.5% कुणाच्या पदरात पडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.